पतीसोबतच्या भांडणातून स्वतःच्या चार वर्षांच्या निरागस मुलाची हत्या केल्याप्रकरणी बंगळुरूची सूचना सेठ या महिलेला सध्या गोव्याच्या कोलवाळ मध्यवर्ती कारागृहात कैद करून ठेवण्यात आलंय. गेल्या चौदा महिन्यांपासून तुरुंगाची हवा खाणाऱ्या या महिलेनं आता तिथल्या महिला police कॉन्स्टेबलवर हल्ला केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. या मारहाणीमध्ये महिला कॉन्स्टेबल किरकोळ जखमी झाली असली तरी तुरुंग प्रशासनानं अद्याप संशयित सूचनाच्या विरोधात कसलीच रीतसर तक्रार नोंदवलेली नाहीये. या प्रकाराबाबत आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. सध्या कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आयचं युग सुरू झालंय. याच विषयामध्ये तरबेज असलेल्या सूचना सेठचा दोन हजार एकवीस साली देशातील शंभर प्रतिभावान महिलांच्या यादीत समावेश झाला होता. इतका नावलौकिक मिळालेल्या सूचनानं सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्वतःच्या चार वर्षांच्या मुलाची गोव्यात येऊन एका हॉटेलमध्ये हत्या केल्याचा संशय आहे. त्या मुलाचा मृतदेह तिनं एका सुटकेसमध्ये पॅक केला आणि पर्यटक टॅक्सी घेऊन ती पळाली होती. मात्र हॉटेल कर्मचाऱ्यांना ती राहिलेल्या खोलीत रक्ताचे डाग दिसून आल्यानंतर संशय बळावला. तसंच ती जाताना सोबत मुलगाही नव्हता, त्यामुळं पोलिसांना माहिती देण्यात आली. goa पोलिसांनी तिला सात जानेवारीला कर्नाटकातील चित्रदुर्ग इथून अटक केली होती. तेव्हापासून ती कोलवाळ मध्यवर्ती कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहे. याच कोठडीमध्ये सेवा बजावणाऱ्या एका महिला police कॉन्स्टेबलवर सूचनानं हल्ला केल्याचं समोर आलंय. मिळालेल्या माहितीप्रमाणे सूचनानं महिला police कॉन्स्टेबलकडं नोंदवही मागितली होती, पण कॉन्स्टेबलनं ती देण्यास नकार दिल्यावर त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली. नंतर हे प्रकरण हातघाईवर गेलं. यामध्ये सूचना हिनं त्या police कॉन्स्टेबल महिलेला मारहाण केली. हा प्रकार बघून इतर सुरक्षा रक्षकांनी लगेच धाव घेऊन हिंसक बनलेल्या सूचनाला खेचून बाजूला केलं. या हल्ल्यामध्ये ती कॉन्स्टेबल किरकोळ जखमी झाली. इस्पितळामध्ये तिच्यावर उपचार झाल्यानंतर तिला डिस्चार्ज देण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर कोलवाळ पोलिसांनी कारागृहात जाऊन चौकशी केली. मात्र अजूनपर्यंत कारागृह प्रशासन किंवा त्या पीडित महिला police कॉन्स्टेबलनं पोलिसात तक्रार दिलेली नाहीये. दरम्यान देशातील सर्वात प्रतिभावान महिला ठरलेल्या सूचनाचा दोन हजार दहा साली व्यंकटरमण यांच्याशी विवाह झाला होता. दोन हजार एकवीस साली ती देशातील प्रतिभावान महिला ठरल्यानंतर दोन हजार बावीस साली तिनं बारा वर्षांचा संसार मोडण्याचा निर्णय घेतला. पती व्यंकटरमण याच्याशी पटत नसल्याचं कारण देऊन तिनं दोन हजार बावीस साली घटस्फोटासाठी न्यायालयात अर्ज केला होता. पण यामध्ये त्यांच्या चार वर्षांच्या मुलावर अधिकार कोणाचा असा प्रश्न न्यायालयात उपस्थित झाला होता. या खटल्यावरील सुनावणीवेळी न्यायालयानं व्यंकटरमण याला मुलाची भेट घेण्यास परवानगी दिली होती, पण याचा सूचनाला राग होता असं goa पोलिसांच्या प्राथमिक तपासातून समोर आलं.
न्यायालयात पतीची बाजू मजबूत असल्याचं लक्षात आल्यानंतर मुलाचा ताबा पतीकडे जाईल या विचारानं ती वैफल्यग्रस्त बनली होती असं प्राथमिक तपासात आढळून आलं. याच रागातून ती गोव्यात आली आणि इथल्या हॉटेलमध्ये तिनं मुलाची हत्या केली होती असंही प्राथमिक तपासात दिसून आलं. आता goa पोलिसांनी तिच्या विरोधात सहाशे बेचाळीस पानांचं आरोपपत्र बाल न्यायालयात दाखल केलंय. आरोपपत्रामध्ये एकोणसाठ साक्षीदारांची नावं नोंदवण्यात आली आहेत. या आरोपपत्रामध्ये पोलिसांनी ती स्लिपही जोडलेली आहे ज्यावर आरोपीनं तिच्या आयलायनरनं काहीतरी लिहिलं होतं. महिलेच्या पतीचा जबाब देखील आरोपपत्रात ठेवण्यात आलेला आहे. न्यायालयाच्या आदेशानंतरही सूचना मुलाला भेटू देत नव्हती असा आरोप पतीने केला आहे. आता वर्षभरापासून तुरुंगाची हवा खाल्ली तरी तिला राग अनावर होत असल्याचं पुन्हा एकदा ठळकपणे स्पष्ट झाले. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.